पांठण बांधाव करायचं मध्ये कुदत राहतो.
गो ह्याच्या पुढे ही मर्यादा, ह्याच्या पुढे येऊ नको. असा नाही गो, ह्या तुझ्या आवशी बापाशी खेळतो.
माझं तिथं
हे ह्या तुझ्या आवशी बापाशी खेळतो.
माझ्या कशाला
काम तुझा ह्या मोठा असा ना.
ए तुझ्या बायकोला ठेव,
हो माझ्या भावा तुका आधी पहिलं खार आहे.
बायकोला ठेव, बायकोला.
होय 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 होय.
हा बायको माझी तू बस बस.
हा हा गो नाव निलं मा.
तुमच्या अंगात गुरटान येतात आणि माका विचार.
होय काय गो मी होता तू काय आता असा नाही. सगळ्यांनी होय साहेबा हो ना, होय साहेबा तरी हो ना, तितक्या तरी समाधान आमका देवस्थानाकडे ह्या असा नाही. हा थोडा गो. जय जय माझ्या हौशी. काय झाला? जय जय माझ्या हौशी. तुझं नाव ऐकल कोण रे ठेंगात तगडी घालता काय रे?
बायको
मारून होती कुर्ली करता कशी? जय जय माझ्या हौशी. चार गावातून चार लोक तुझं नाव ऐका तुझ्या पायाकडे इलेली असत. जशी इली तशी आसत मुखात तुझ्याकडसून जाऊ होई. कोणी करना करतो मान मानतो जाब जबाब खोटा नाटा व्हायला भूतला पिचाच्या गावात उलटा सुलटा काय असं पाठ करलो पुढो कर आणि ह्यांका मार्ग सर सरांदी काठी मारा रे. चल पुढे, चल पुढे, चल पुढे, चल पुढे, चल पुढे. काय गो काय झाला?
हे मधू पुढे नाही म्हणता मध्ये
काय काय झाला?
हो इलो त्याका पाठ
पुढे काय
अरे बाबा की आवाज राव रे.
तू पुढे?
येताना राहू माका भीती वाटता.
हा
काय
अगं पोरी काय केलं हे?
याने अब्रूचा खोबरा आधीच त्याने काय ह्या का करशील ह्या बाहेर माणसं. हो ती आणखी तर माझ्या हातीत दी. काय उठला तुमचे असा नाही. काय असा केव्हा ना केव्हा अशी आडनड माझ्या देवस्थानाकडे येता नाही अशी नाही, पण अशी आडनड काहीतरी इली काय माझ्या अंधार उभं राहता ऐकले हा. आणि तो अंधार काय ही नड असा ही शोधून बघता काठी मारा रे बघते काय ता.
चल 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 पुढे. ए बाबा, देवस्थान नाचला काय का? काय विचारता का मग हे मी मार्ग करणार मी. ये माझ्या बाबा, कोणत्या सीमे व्हायला जाणार कोण? वाईट राहा, वाईट राहा. हे काय काम कर, हे का आधी पहिलं जाग्यावर बसय फन जाऊन दे, नाही तर काय जायत तर सांगू त्यांना.
चल जागादार, पैसे इलास तू माझ्या दरबारात.
हल जागाधर, जागाधर. ह्या काय उभ्या केला? हा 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 आता बघ, आता थंड झालो. औशी पाणी मारतो मी. हा ह्या बघ औशी हयता आतुला त्याका मटपियत थार नाही, निरंकार त्याका काय थार दिना हा नाही.
किती साथ घातला? हम्म हम्म
सगळे मार्ग केल्या, तुझं नाव आहे का तुझ्या पायाकडे येईल हा, त्याका मार्ग दी.
अरे माझ्याकडे इलेल्याक मार्ग नाही असो हा काय रे?
हा
इल्लेल्याक सगळ्याक मी या मार्ग दाखवते म्हणून
तुझं नाव राव हया.
मार काठी रे बघूया काय त्या
हा
बघलो.
ह्या बघ मोठा काहीतरी असा. हा
दात चावता मोठा काय ती.
होय होय
खोल जावचा लागता रे.
खोल गेलो तर तुका योग गाव गळा जाता.
मी या कसा तरी येईन, पण तुझ्या वाकान बघू नको भुतोरीत पडची.
तुला काय बघूचे
हा बरोबर, म्हणजे खूप मोठा मार्ग असा असा म्हणता खोल म्हणजे मोठा मार्ग.
ही म्हातारी
हा
नायलीच्या तिट्यावरच काहीतरी भियलेली दिसता.
मला गेला की त्या रात्रीचा.
निरांकारी लागा खडे खडे फिरवता माका रवान.
हा होय म्हणता आता
त्या निरंकाराची नि घरमटीची एका नड असा.
नळ असा त्याका मार्ग दी.
मार्ग माझ्याकडे नाही असं कधी झालो हा काय रे?
हा
याच्यासाठी तीन कोंब्यांनी एक तलाक लागतला.
हा बाये माझ्या आवशी देवस्थाना कोमे बरोबर असत, पण तलाक किती
या गावचो पहिलो मानाचो गाव काय मरे?
होय, पण तलाक मी एका देवस्थानाकडे घेऊन ना,
अरे अशी खोलातली नड असली का तलाक लागता?
पण किती?
त्या तलाक त्या तिट्यावरसून आणि ह्या म्हातारेवरसून ववाळणी करून चतुर्सीमेच्या बाहेर सोडूचा असा.
हा तलाक आणि तीन कोंबे.
हो, ते तुका आज काय नाही तर तुका ठे.
हा वायद राहा त्याका सुधरून सांगतोय बाई घ्या गो.
हा.
तीन कोंबे म्हणजे तेराशे रुपये खर्च त्याका आणि कोंब्यांका, आणि एक तालाक त्याका सातशे रुपये. आणि गावकार मी आज होय. आता गावकाराचो म्हणता तसं नाही म्हणजे दोन एक हजार रुपये देऊ होय खर्च जमतलो.
पैसे शिवाय काय बोलणंच नाही मला तुया.
देवस्थान आता करू हया म्हणजे काहीतरी
असलो माणूस तुया तर तू देऊया.
देतलय मा आसानी तुझा मार्ग झालो हाती वाय दोघी राहा.
हा.
नाव काय होतलं?
शुभ का
शुभ का ह्या काय कानपड्यात मारून तू त्याला शवाय घालशील तर. हा काय शुभ नाही <clears throat> बाई माझ्या आवशी
असं शुभ नाही.
हम्म हम्म हम्म
काशीचं राजा नाव शुभकांत आणि पोर कातळ सारख्या शुभ नयना सगळ्या वर फिराय फिराय फिरवल्या पण त्याका काढी येतो गुण नाही. तेव्हा पोर तुझा नाव ऐका ना पायाकडे सडसडीत जाव होया.
मार काठी रे.
हा हा मग तडाको दाखल बघ सोडू नको.
कोण तू?
हो तिला कसं
तोंडात मारेन मध्ये बोल नको. देव मेळो चालू असा.
हय तो मधी मधी
पण तिला कसं समजणार आहे कोणती?
हा
माणूस मिळत पचा पचा लय करता येतो.
ए ते का देई माझ्या आवडणार नाही पता पता करीला.
कोण तो?
हा विचार बोलता कर
ही कूड तुका खय गावली?
विचार.
सोडूचच नाही कुडी. खैलास तू खैलास?
हा विचार.
कोणाचो दरबार यो? नाही सोडूचास?
हम्म
माझ्याशी गाठ असा.
धर तुझा पांड्या का का
मार काठी रे. चल बाहेर पड, बाहेर पड.
बघ ना हे जेव्हा
चल बाहेर पड.
होय होय बिया नको बाबा बिया नको बिया बिया नको. अहो बरोबर तरी तडाको दाखल तडाको दाखल.
चल बाहेर पड.
सोडू नको सोडू नको.
काय चाललंय?
अरे मध्ये कोण धावा दिलो?
काय चालतंय माझ्या बाबा चालता
आमच्या किती वाईट लागतं. आम्ही काय केला?
चालता तोंड काळा कर.
चार पैसे मिळा होय आम्ही करतो.
तोंड वाजव.
आम्ही सुद्धा घुस मारतो आमच्या जवळ दांडे करता. आम्ही काय केला? ए बाबा आम्ही आमचं मान मोडले.
राजन,
माऊली माझ्या पोरीला वाचव.
अरे याला अंधश्रद्धा म्हटली जाते. अरे श्रद्धा असावी पण ती डोळस असावी, ती आंधळी असू नये. तुझ्या तुझ्या गुरुवर विश्वास ठेव त्याचा.
असा त्याचा अर्थ नाहीये, पण पोरीच्या सुखासाठी आपापलेला बाप मार्ग मिळेल त्या मार्गाने गेला.
मग दिलेला शब्द यावेळीच परिपूर्ण करतो. हरिओम तत्सत श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त
श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ
बायको, ए बायको, इकडे.
हरि ओम तत्सत परब्रह्म.
माऊली अनंत जन्माचा ऋणी आहे मी, अनंत जन्माचा.
कल्याण.
अरे बापरे, पूर्व स्मृती जागृत झाल्या. एवढा समेत वेताळा दिलेला शापाप्रमाणे.